बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते. एका तासात बेस्ट कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घ्या असे आदेश उच्च न्यायालयानं दिलेले आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बातमी, एका तासाच्या आत संप मागे घ्या असा उच्च न्यायालयानं आदेश दिलेले आहेत. बेस्ट कर्मचाऱ्यांना हे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता एका तासाच्या आत संप मिटण्याची दाट शक्यता आहे. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी, आज बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप आहे. गेल्या नऊ दिवसांपासून हा संप सुरू आहे. त्यामुळे मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत, मेगा हाल होत आहेत आणि आता मात्र एका तासाच्या आत संप मागे घ्या असे आदेश उच्च न्यायालयानं दिलेले आहेत. बेस्ट कर्मचाऱ्यांना या संदर्भातले आदेश दिलेले आहेत. त्यामुळे उच्च न्यायालयाच्या या आदेशानंतर आता काय घडामोडी घडतात, संप मागे घेतला जातोय का हे पाहणं महत्वाचं आहे. सुनावणीवर सुनावणी झाली, बैठका झाल्या, मॅरेथॉन बैठका झाल्या, चर्चा सकारात्मक होत होती, तोडगा मात्र शून्य होता. आता मात्र या संदर्भात हायकोर्टानं आदेश दिलेले आहेत. एका तासाच्या आत संप मागे घेण्यास हायकोर्टानं आदेश दिलाय. बेस्ट कर्मचाऱ्यांना हा आदेश देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर मात्र कर्मचारी आता आपल्या मागण्यांवर ठाम आहेत की आदेश शिरस्थ मानला जातोय हे पाहणं महत्वाचं आहे. यावेळची सगळ्यात महत्वाची बातमी आपण पाहतोय, हायकोर्टानं बेस्ट कर्मचाऱ्यांना एका तासाच्या आत संप मागे घेण्याचे आदेश दिले आहेत. अनेक प्रलंबित मागण्या होत्या, या मागण्यांसंदर्भात सकारात्मक बैठक सुद्धा होत होती, मात्र तोडगा काही निघत नव्हता. आता मात्र सुनावणीला सुरुवात झाली. सकाळपासून जानेवारी दोन हजार एकोणीस पासून वेतनवाढ लागू होणार असल्याचं कळतंय. कर्मचाऱ्यांवर कोणतीही कारवाई नाही ही सुद्धा जमेची बाजू आहे हायकोर्टानं सांगितलेली. याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जावी आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांच्याकडे. आदेश दिलेले आहेत कोर्टानं एका तासाच्या संप मागे घेण्याचे, काय माहिती?
लागवी संप मागे घ्या अशा पद्धतीचे आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत आणि एका तासात हा निर्णय आता स्वतः कृती समिती जाहीर करणार आहे. आमच्याबरोबर ब्रिजमान आहेत. ब्रिजमान, नेमकं काय घडलं, हायकोर्टाने काय आदेश दिले?
द्विसदस्य द्विसदस्यीय जी खंडपीठ आहे त्याच्यासमोर सुनावणी झाली नाही, त्यामध्ये असं कोर्टाने आदेश दिलेला आहे की हे नऊ दिवसापासून जे संप आहे ते तुम्ही एका तासात चर्चा करा आणि एका तासात घोषणा करा की संप मागे घेण्यात आलेला आहे. तर असं असायची घोषणा एका तासानंतर जी कृती समिती आहे, जे बेस्ट कामगार युनियन आहे त्यांच्यातर्फे होणार आहे. तर ही एक मोठी दिलासा मुंबईकरांसाठी आहे. लागवी
ब्रिजमान, पण नेमक्या मागण्या होत्या त्याच्यावर कृती समिती अडून बसली होती, त्याच्यामधल्या कुठल्या मागण्यांवर सकारात्मक चर्चा पुढे झालेली आहे आणि तीन महिन्याची अवधी ज्या वाटाघाटीसाठी दिलेली आहे त्या नेमक्या काय आहेत?
हेमंत, प्रमुख जी दहा मागण्या आहेत ज्या उच्चस्तरीय समितीने सुचवलेली आहेत त्या मागण्यावरती एका महिन्यात सकारात्मक चर्चा करून निर्णय घेण्यात येतील असं बेस्ट प्रशासनाने आश्वासन, लेखी आश्वासन कोर्टामध्ये कोर्टासमोर दिलेला आहे. मात्र बाकी जी मागण्या आहेत त्यावरती तीन महिन्याच्या आत चर्चेच्या माध्यमातून सर्व जी मागण्या आहेत ते कामगारांची सोडवली जाईल असं आश्वासनही दिलं गेलं आहे. मात्र ह्या सर्व जी चर्चा चर्चेनंतर आता हा जी संप आहे तो सुटणार आहे. मात्र त्याचबरोबर बेस्ट कामगार जी युनियन आहे म्हणजे कामगारांचे जे वकील होते त्यांनी अशी मागणी केलेली आहे की संपमध्ये जे कामगार सहभागी होते त्यांच्यावरती कुठलीही कायदेशीर कारवाई होऊ नये असंही मागणी त्यांनी केलेली आहे. आणि ह्यावरती जज जे होते त्यांनी आश्वासन दिलं आहे की ह्या संदर्भातही आम्ही बघू. हेमंत,
म्हणजे mesma लागणार नाही कामगारांना आणि कामगारांना रुजू होण्यासाठी सांगितले.
हा ह्याच्याच ह्याचा अर्थ हेच होतोय. मात्र न्यायालयाने अजून स्पष्टपणे सांगितलं नाही की कारवाई एकदमच होणार नाही. मात्र ह्या संदर्भात त्यांनी आम्ही दखल घेणार, आम्ही बघू असंही न्यायालयाचे जे न्यायाधीश होते त्यांनी आश्वासन दिलेलं आहे युनियनचे जे वकील होते त्यांना.
ब्रिजमान, दहा मागण्यांवर कुठेतरी सकारात्मक चर्चा झालेली आहे. दहा मागण्यांचा तो पद्धतीचा जो करारनामा आहे तो होतोय अशा पद्धतीने दिसतोय आणि त्यालाच कुठेतरी कृती समिती सकारात्मक दिसते आहे. आता ज्यामध्ये वेतन श्रेणी होती ती वीस ग्रेड वीस वीस टेस्टमध्ये होती, त्याचा फरक होता आणि त्यामध्ये कुठेतरी मध्यस्थी नेमकी काय होते ते सांगावं, ज्या पद्धतीने कामगार असतील आणि किंवा आपले जे मुंबईकर आहेत ते त्यांना माहिती कळू शकते.
हे जे प्रमुख दहा मागण्या म्हणजे दहा मुद्दे जे होते त्यावरती सकारात्मक निर्णय एकंदरीत झालेला आहे. त्याचा तसं आश्वासनही बेस्ट प्रशासनाने दिलेलं आहे. मात्र त्यावरती चर्चा होणार आहे आणि चर्चेअंती म्हणजे उच्चस्तरीय कमिटी जी आहे त्याची चर्चा होणार आहे. चर्चेनंतर ते दहा मागण्या मान्य केली जाणार असंही बेस्ट प्रशासनाने सांगितलेलं आहे. मात्र त्याबरोबर बाकीची जी मागण्या आहेत त्या त्यावरती चर्चा होणार आहे. त्यामध्ये त्रयस्थ समिती म्हणजे न्यूट्रल एक कधी कमिटी असेल.
निश्चित निश्चित हेमंत, तुमच्याकडून या एकूणच सगळ्या संदर्भात अधिक जाणून घ्यायचंच आहे. कोर्टात नेमकं काय काय होत आहे सविस्तर जाणून घ्यायचं आहे, पण बुलेटिन मध्ये
बेस्टच्या संपासंदर्भात अखेर नऊ दिवसानंतर संप मिटणार असं दिसतंय, कारण थोड्याच वेळात कृती समितीकडून घोषणा होण्याची शक्यता. एका तासात संप मागे घ्या असे आदेश हायकोर्टानं दिलेत. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. हेमंत बिर्जे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. हेमंत, काय घडामोडी, काय आदेश दिलेत कोर्टानं?
श्वेता, कृती समितीला हायकोर्टाने हाच आदेश दिलाय की एका तासात तुम्ही आपला संप मागे घ्या आणि त्या संदर्भातला कृती समिती आता निर्णय घेते आहे आणि एका तासात संप मागे घेत घेतला जाईल. बेस्टच्या डेपोवर त्या पद्धतीने कामगारांना सांगितलं जाईल की आता आपण संप मागे घेत आहोत. ज्या दहा मागण्या होत्या त्या दहा मागण्यांवर कुठेतरी सकारात्मक पुढे चर्चा सुरू झालेली आहे. तीन महिन्याची या वाटाघाटीमध्ये सामंजस्यपणाने ही चर्चा सुरू ठेवावी, कुठलाही संप कामगारांनी करू नये, कामगार संघटनांना तशा पद्धतीचे हायकोर्टाने ताकीद दिलेली आहे. आणि मुख्य जी वेतन श्रेणीमधला जो डिफरन्सेस होता तो डिफरन्सेस कुठेतरी वेगळा जो होता तो आपल्याला दिसत आहे. आपण इथे कोर्टाचे वकील आहेत, नेमका काय काय निर्णय झालेला आहे, काय निर्णय झालाय, काय निर्णय झालाय?
विदिन एका तासामध्ये स्ट्राईक कॉल ऑफ होईल. आता स्टेटमेंट केले बेस्ट वर्कर्सच्या युनियननी आणि अ, एका तासामध्ये ते वर्क चालू करतील. आणि mediator high court retired honourable high court retired जज हे मेडिएटर म्हणून अपॉइंट केलेले आहेत.
दत्ता माने आपल्यासोबत आहेत.
ते तीन महिन्यामध्ये ऑल ओव्हर जे इश्यूज आहेत ते हे करतील.
दत्ता माने, काय करता नेमकी, काय नेमकी आज कोर्टाने जो निकाल दिला त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
का नेमका
काय तुमचं म्हणणं? तुम्ही याचिका केली होती दाखल.
येस, मी अ, ज्यांनी याचिका दाखल केलेली त्याच्यामध्ये आज हाय युनियनने स्टेटमेंट केलेलं आहे की विदिन एका तासामध्ये ते स्ट्राईक आहे ते कॉल ऑफ करतील आणि ड्युटीज रिझ्यूम करतील. आणि honourable high court retired जज ॲज अ मेडिएटर म्हणून अपॉइंट केलेलं आहे. त्यामध्ये बेस्ट वर्करच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याबद्दल डिस्कशन मेडिएट करून ते तीन महिन्यामध्ये रिपोर्ट हायकोर्टला सबमिट करायचे.
खरं तर अशी परिस्थिती होती की काल वाटत होतं की कालच खरा संप मागे घेतला गेला पाहिजे होता, कारण काल कालच्या आणि आजच्या चर्चेत तसा फारसा फरक नाही युक्तिवाद नाही. तुम्हाला असं वाटतं की एका दिवसाचा खरं डिले झाला आहे सगळ्या संप मागे घेण्यात?
येस, असं वाटतंय मला.
हॅलो
तुम्हाला असं वाटतं? काय तुमचं मुंबईकरांना दिलासा मिळतोय या सगळ्याच्यातून आता?
का मागण्या मागण्या नेमका मागण्या काय आहेत? नेमका मागण्या कुठल्या मागण्यांवर पूर्तता झालेली आहे
टेन स्टेप इन्क्रिमेंट ऑलरेडी दिलेला आहे कॉर्पोरे बेस्ट अंडरटेकिंगनी बेस्ट वर्कर्सला आणि जे टेन अजून जे इन्क्रिमेंट आहे ते मेडिएटर डिसाईड करतील त्यावर.
आणि ज्या वेतन श्रेणीमधला जो डिफरन्सेस होता त्याच्या संदर्भातला नेमका काय निर्णय झाला
त्याबद्दल मेडि बऱ्याचशा डिमांड्स आहेत त्यांच्या, जे चार्टर ऑफ डिमांड आहे ते सगळं मेडिएटर डिसाईड करतील सर.
आणि खाजगीकरणाच्या संदर्भातला काय निर्णय झालाय? खाजगीकरणाच्या संदर्भात काय नेमका हायकोर्टाने
नाही, त्याच्याबद्दल काही निर्णय झाला.
काय काय नेमकं कोर्टाने निर्देश काय दिला आज?
आणि आणि संपा संपाच्या संदर्भात जे काही कामगार संपावर गेले त्यांच्यावर कारवाई होणार आहे?
कोर्टाने आदेश काय नेमका दिला आणि काय मुद्दे मांडलेले आहेत समोर?
सॉरी,
संपामध्ये जे कामगार सहभागी झाले त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे? हायकोर्टाने काय नेमकं सांगितलंय?
ते कॉर्पोरेशन डिसाईड करेल असं कोर्टाने सांगितलं बरोबर.
काय काय नेमका आदेश आज कोर्टाने दिला सविस्तरपणे सांगा जरा.
आज स्टे युनियनने स्टेटमेंट केलेलं की स्ट्राईक ते कॉल ऑफ करतील आणि टेन स्टेप इन्क्रिमेंट आहे ते टेन स्टेप इन्क्रिमेंट ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना with effect from one one two thousand nineteen.
आणि
तुम्ही याचिकेत मुळात काय मागणी केली होती? मुंबईकरांच्या वतीने तुम्ही खरं तर याचिका केली होती दाखल.
मी याचिका दाखल केलेली की जे स्ट्राईक आहे ते स्ट्राईक कॉल ऑफ करावं आणि ड्युटीज रिझ्यूम करावे म्हणून.
आपण पाहिलं की याचिकाकर्त्यांनी जी याचिका केली होती, जी जी याचिकेमध्ये हेच सांगितलेलं की संप मागे घेतला पाहिजे आणि तो संप आता एका तासात मागे घेतला जाईल अशा पद्धतीचं हायकोर्टाने ताकीद कृती समितीला दिलेली आहे आणि त्या संद-, त्या संदर्भातला आता कृती समिती आपला जो निर्णय आहे तो घोषित करणार आहे.
बिलकुल
आणि वेतन श्रेणीमधला जो फरक होता वीस ग्रेडचा, त्या पद्धतीने वीस स्टेप वीस स्टेप्स ज्या होत्या त्याच्यावरना जो वाद होता त्या दहा स्टेप्समध्ये कुठेतरी वेतन निश्चिती होणार आहे आणि ते दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांना वेतन निश्चितीची संदर्भातली जो निर्णय महत्वाचा आहे तो घेण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन मिळालेलं आहे.
बिलकुल हेमंत, थोडंसं तुम्हाला थांबवते.
श्वेता.
आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सुमित सावंत आहेत, त्यांच्यासोबत बेस्टचे कर्मचारी आहेत. सुमित, बेस्ट कर्मचाऱ्यांचं काय म्हणणं?
विषयांतर थेट न करता थेट मी या कर्मचाऱ्यांशी संवाद साधतो, त्यांनाच विचारतो. खरं तर आता बेस्टचा संप मागे घ्यायला सांगितलेला आहे. एक, एक, एका तासामध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांना कामावर रुजू होण्यासाठी हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत आणि तसा मागे देखील घेतला जाणार आहे. दहा खरं तर वेतन श्रेणीचा जो एक फरक होता दहा टक्के, तो आता वीस आणि दहाचा दहाचा करण्यासाठी सांगितलं. तीन महिन्यामध्ये पुढची बैठक हे चर्चा करा, तुम्ही बसून चर्चा करा असं देखील म्हटलेलं आहे. तुमचं याच्यावरती काय मत आहे? कर्मचारी,
सर्वात प्रथम म्हणजे ज्या आदरणीय उद्धव साहेबांनी किंवा मुंबईचे प्रथम नागरिक महापौरांनी दोन वर्षापूर्वी जो सात ऑगस्टला आम्ही जो की आमचा कामगारांचा वाढदिवस, सात ऑगस्ट ही बी एस टीचा स्थापना दिवस आहे, तो प्रत्येक कामगारांचा एक वाढदिवस असतो. आम्ही त्या मताने वा-, त्या दिवशी आम्ही संप केला. त्या दिवशी सांगितलं गेलं की तुमच्या मागण्या ह्या आम्ही विचार करू, तर कितपत हे पुढे विचार करतील किंवा आमच्या ज्या मागण्या आहेत, ज्या मागण्यांसाठी आम्ही एक दिवशी लाक्षणिक संप केलेला, त्याच्यानंतर दोन वर्ष उलटून गेल्यानंतर जर त्याच्यावर विचार झाला नाही तर आता पुढे कसे होतील किंवा काय होतील ह्याच्या गाईडलाईन्स त्यांनी दिल्या आहेत का?
कोर्टानं तुम्हाला हे संप मागे घ्यायला सांगितलंय तर तुम्हाला ते एका तासात कामावर रुजू व्हायचंय, त्या संदर्भात काय सांगणार?
नाही, जर आमची युनियन किंवा आम्हाला जी आमची कृती समिती आहे ह्यांनी जर आम्हाला सांगितलं की बाबा आपल्याला कामावर जायचंय, आम्ही शंभर टक्के कोर्टाचा आदर करणार आणि कुठल्याही ह्यांनी न का म्हणजे कुठलीही किंतु परंतु न ठेवता आम्ही कृती समिती बरोबर, कृती समितीने सांगितलं की तुम्हाला कामावर रुजू व्हायचंय, आम्ही लगेच रुजू व्हायला तयार आहे.
म्हणजे तुम्ही उद्या आज एक तास एका तासानंतर कामावर रुजू होणार आहात तर सगळे
आम्ही मुंबईच्या कोणत्याही जनतेला वेठीस धरत नाहीये. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आम्ही इथे कोणता पक्ष वगैरे बघून आलेलो नाही. आम्ही जे आलो आहोत ते आम्हाला फक्त आणि फक्त आमच्या पोटाचा प्रश्न सोडवण्यासाठी आलो आहोत. आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे.
निर्णय तुम्हाला मान्य असेल म्हणजे
निर्णय मान्य असेल तरी पण त्याची कॉपी जी आहे ती प्रत्येकाला आज मोबाईल आहेत, प्रत्येकाने पाठवावा, त्याच्यावर सगळेजण विचार करतील आणि आम्ही सांगू.
आपण पाहतोय खरं तर सगळे कर्मचारी म्हणतात जर आमच्या मागण्या आता मान्य होतील किंवा कोर्टाचा जो आदेश आहे त्याचा आम्ही पालन करू आणि आम्हाला आमच्या कृती समितीने जर आदेश दिले तर आम्ही एका तासाने या सगळ्या संप सोडून कामावर रुजू होऊ अशी सगळ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. श्वेता.
बिलकुल. आणि हेमंत बिर्जे सुद्धा आपल्यासोबत आहेत. हेमंत, जे वकिलांनी सांगितलं आपल्याला आत्ताच, बरेच मुद्दे त्यांनी मांडले, आणखी काही मुद्दे आहेत का? काय काय कोर्टामध्ये घडलं?
श्वेता, मुख्य म्हणजे ज्या महत्वाची वेतन श्रेणीमधला जो डिफरन्सेस होता वीस स्टेपचा, तो दहा स्टेप्समध्ये आता होणार आहे. ज्युनियर ग्रेड आणि सिनियर ग्रेडला त्या पद्धतीने जो वेतन निश्चिती आहे ती होईल आणि ज्या इतर मागण्या आहेत त्याला तीन महिन्याची मुदत कोर्टाने दिलेली आहे आणि ती समजुतीने त्या पद्धतीने सामंजस्याने ती सोडवावी अशा पद्धतीचं कोर्टाने महत्त्वाचं सांगितलेलं आहे. आणि त्या तीन महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कृती समितीने किंवा बेस्ट कामगार युनियननी संप करू नये अशा पद्धतीची ताकीदही कोर्टाने दिलेली आहे. आणि याचबरोबर ज्या खाजगी बसेसच्या संदर्भातलं चर्चा होती ती खाजगी बसेसच्या संदर्भात युनियनला विश्वासात घेऊनच संपूर्ण चर्चा करावी आणि या संदर्भातला मार्ग काढावा अशा पद्धतीचं कोर्टाने सांगितलेलं आहे, अशा पद्धतीची माहिती मिळते. आता या सर्व गोष्टीवर बेस्ट प्रशासन आणि कामगार कृती समिती तीन महिन्यात जो निर्णय घेईल, पण वेतन निश्चितीचा जो फरक आहे तो भरून निघणार आहे. त्यामुळे कुठेतरी कामगार आता आपला जो निर्णय आहे कामगार संघटना तो घेतील आणि एका तासात कामावर रुजू होतील. त्यामुळे जो संप करून जो मुंबईकरांना वेठीस धरलं होतं, मुंबईकर त्रस्त होता, ज्या हाल अपेष्टेमध्ये मुंबईकर प्रवास करत होता तो आता त्यांचा हाल आणि त्यांचे ते जे प्रश्न आहेत ते सुटतील आणि कामगारही त्या पद्धतीने आपला मार्गावर मार्गक्रमण करतील अशा पद्धतीचं आता बोललं जात आहे. श्वेता,
बिलकुल. आणि दहा मुद्द्यांवरती सहमती झालेली आहे. या दहा मुद्द्यांमध्ये नेमका कोणकोणत्या बाबींचा समावेश आहे?
दहा मुद्द्यांमधला हाच होता मुद्देमध्ये की एक महत्वाचा वेतन निश्चितीचा होता, नंतर कंत्राट म्हणजे जे जी कामगार कामगारांना भीती आहे की खासगी बसेस आणण्याच्या संदर्भातला, आणि जी कारवाई कारवाईची जी भीती होती, नऊ दिवस संप झाला, त्या संपामधनं जी पुढची जी कारवाई होती ती कारवाई कुठेतरी थोपवली गेलेली आहे आणि त्या पद्धतीचं कुठेतरी सकारात्मक जो जी चर्चा आहे ती कोर्टाने केलेली दिसते. कारण त्यांची कारण कामगारांवर पुढे mesma अंतर्गत जी कारवाई होणार होती त्याच्या संदर्भातल्या ज्या नोटीसी पडल्या होत्या त्या सगळ्या मागे घेतील की काय अशा पद्धतीची सकारात्मक चर्चा झालेली आहे. आणि या सर्व गोष्टीवरना आता त्या दहा मागण्यांमधला जो फरक होता तो मिटेल आणि दहा मागण्यांवरचं शिक्कामोर्तब होईल अशा पद्धतीचं सध्या तरी बोललं जात आहे. जो अंतिम जो ड्राफ्ट आहे तो बनतो आहे आणि त्याच्या संदर्भातलं जी पुढची चर्चा आहे ती निश्चितच सकारात्मक आहे अशा पद्धतीचं बोललं जात आहे.
बरं हेमंत, आणि बजेट संदर्भात काय नेमकं डिस्कशन झालं?
श्वेता,
कारण ही खरं तर मुख्य मागणी होती बेस्टचं बजेट हे पालिकेच्या बजेटमध्ये विलिनीकरणासंदर्भात कोर्टात काय झालं?
तीच तीच महत्वाची चर्चा आहे. ती चर्चा तीन महिन्यात सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं वेळ घेतलाय की काय अशा पद्धतीचं बेस्ट प्रशासन असून दे, महापालिका असून दे आणि त्रिसदस्य समिती असून दे, त्यांनी ती महत्वाची जी चर्चा आहे त्यासाठी वेळ घेतलेला दिसतोय. आणि तोच बेस्टचं बजेटच्या संदर्भातलं जे विलिनीकरण आहे ते विलिनीकरणावरचा जी चर्चा आहे ती संदर्भ त्या संदर्भातला जो मार्ग आहे तो वाटाघाटीने सोडवावा अशा पद्धतीचं कोर्टाने सांगितलेलं आहे. आता या संदर्भातला जो जो चेंडू आहे तो प्रशासनाकडे आहे आणि तो विलिनीकरणाचा मार्ग कशा पद्धतीने कामगारांच्या बाजूनी लागतोय हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. श्वेता,
बरोबर आहे हेमंत, थोडंसं थांबवते, मात्र आपण सुमितकडे जाऊयात, त्याच्यासोबत बेस्टचे कर्मचारी आहेत. सुमित, आता एका तासाच्या आत त्यांना कामावरती रुजू व्हावं लागणार आहे नऊ दिवसांनंतर. आता म्हणजे एकच तास त्यांच्याकडे आहे, तयारी कुठपर्यंत झाली आहे? म्हणजे ते तयार आहेत लगेचच कामावरती रुजू व्हायला?
खरं तर नऊ दिवस झाले हा संपूर्ण संप सुरू आहे आणि सगळे कर्मचारी हे आपापल्या घरी आहेत. जरी घरी असले तरी ते सगळे आपापल्या एका ठिकाणी, ज्या ठिकाणी म्हणजे सगळेच कर्मचारी एकत्र जमतात आणि तिथे विचारविनिमय होतोय. आज देखील मी असलेले ही बेस्टची एक कॉलनी आहे आणि तिथले हे सगळे कर्मचारी, अर्थात ते जरी इथेच राहत असतील तरी देखील आता एका तासात सगळ्यांना रुजू व्हायचंय कामावरती, त्यामुळे तयारी फार महत्वाची आहे. पण ते नक्की तयार आहेत का, आता ते एका तासात कसे रुजू होणार हे पण महत्वाचं आहे, कारण जरी ते इथे राहत असतील तरी बरेच जण वेगवेगळ्या डेपोमध्ये काम करतात, त्यामुळे तिथवर पोहोचणं हे कठीण असेल. पण तरी तुम्ही आता सगळे त्या ठिकाणी पोहोचणार आहात का आता एका तासामध्ये त्या तुमच्या कामाच्या ठिकाणी?
नाही, कारण आता आमच्या ज्या कामाच्या वेळा आहेत ह्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत आणि त्यानुसार आम्हाला तिथे जाणं योग्य, कारण आता बसेसचीही सोय नाही आहे आणि कुठल्याही प्रकारची कंपनीची आम्हाला सोय नाही आहे. जर कृती समिती सांगत असेल की बाबा आजपासून आम्हाला कामावर रुजू व्हायचंय तर आम्ही आज तर आता होऊ शकणार नाही, पण उद्या सकाळपासून आम्ही आमच्या कामावर जर कृती समितीने सांगितलं तर आम्ही जाणार.
अच्छा, पण इथले सगळे कर्मचारी जर इथे राहत असेल तरी वेगवेगळ्या डेपोमध्ये असतील, कोणत्या कोणत्या डेपोमध्ये इथले सगळे लोक जातात कामाला?
शिवडी चौकी, शिवडी,
हा, सगळ्यात लांबचा डेपो असं कोणता आहे जे इथले कर्मचारी असतील तिथवर जातात?
धारावी, इथून मुलुंडपर्यंत किंवा तुमचं पोईसर, दहिसर, इकडे कुलाबा, म्हणजे या कॉलनीमध्ये प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिक आणि सप्लाय या दोन्ही विभागातली माणसं तिथे कामाला आहेत कामगार आमचे, आणि ते तिथपर्यंत पोहोचणं आता कितपत शक्य होईल हे माहीत नाहीये, परंतु कोर्टाचा
धारावी.
पण जवळपासचे जे डेपो असतील ते तर सुरू होतील आणि जेवढा शक्य होईल तेवढ्या सगळ्या गाड्या आता रस्त्यावर उतरलेल्या आम्हाला पाहायला मिळतील.
निर्णय नाही. कसं आहे की गाड्यांचा टर्नआउट जो असतो तो प्रत्येकाचा कंडक्टर ड्रायव्हरचा टायमिंग हा वेगवेगळा असतो, तर त्यामुळे आता कसं शक्य होईल त्याप्रमाणे कदाचित जर कृती समितीने सांगितलं तर जातील.
म्हणजे आता एकूण आपण पाहिलं, जरी आदेश जरी दिले असले न्यायालयानं की तुम्ही सगळे कामावरती एका तासात रुजू व्हा, तरी देखील जेवढं शक्य होईल आणि कृती समिती ज्याप्रमाणे निर्णय देईल त्यानंतरच हे सगळे कर्मचारी कामावर रुजू होणार आहेत. आणि त्यातही त्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या वेळा आहेत, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या ठिकाणी डेपो आहेत, तिथपर्यंत पोहोचणं या सगळ्यामध्ये थोडासा वेळ लागेल, पण जेवढे शक्य होतील तेवढा तरी गाड्या आज आपल्याला कदाचित रस्त्यावर उतरलेल्या पाहायला मिळतील.
बिलकुल बिलकुल बरोबर. आणि सुमित, एका तासात रुजू होतील की नाही याबाबत जरा शंका आहे.
अर्थात जरी न्यायालयाने आदेश दिला असेल तरी कृती समितीच्या निर्णयानंतर.
उद्यापासून मात्र जर कृती समितीनं सांगितलं तर आम्ही लगेचच कामावर रुजू होऊ असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. थोडंसं थांबवते सुमित, मात्र या सगळ्या प्रकरणावरती बोलण्यासाठी पालिकेतले विरोधी पक्षनेते रवी राजा आपल्यासोबत फोन लाईनवरती जोडले गेलेत. रवी राजा, स्वागत तुमचं टीव्ही नाईन मराठीमध्ये. सरकार तसंच बेस्ट प्रशासन आणि शिवसेना हे सगळे हा संप मागे घेण्यामध्ये किंवा हा संप मिटवण्यामध्ये अपयशी ठरले, काय सांगाल?
नाही, अपयश ठरलेलं आहे सगळ्याला माहित आहे. बेस्ट प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन आणि महानगरपालिका सत्तेमध्ये जे बसलेलं आहे त्याचे काम होते की बसून तोडगा निघायचा आहे, पण तोडगा काढले नाही आणि नंतर जेव्हा सरकारकडे जातात आणि सरकारमध्ये आपले युडीचे आपले मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब आहे, ते साहेबने काही यावर नऊ दिवस झालेला आहे आणि नऊ दिवस एक इतिहासमध्ये मी आता बेस्ट कमिटीचे मेंबर आहे, वीस वर्ष झालेले आहे मला बेस्ट कमिटीमध्ये.
हम्म.
नऊ दिवस लोकांना वेठीस धरले महानगरपालिकाचे आणि कर्मचारी आणि मुंबईकरला वेठीस धरून नऊ दिवस किती त्रास लोकांना आणि कर्मचारीला किती त्रास झालेला आहे.
हम्म.
कुठे ना कुठे असं आता माहीत पडलं आहे की हायकोर्टने जे निकाल काढलेला आहे ते निकाल आमचं स्वागत आहे, बट कुठे ना कुठे त्याचे जे मागणी आहे बसून ते कुठे मिटवायला पाहिजे असं आमचं एक ठोस मत आहे.
हम्म. बिलकुल. आणि रविराजा, शेवटी हायकोर्टालाच यामध्ये हस्तक्षेप करावा लागला आणि यावरती काहीतरी तोडगा काढावा लागला. धन्यवाद तुम्ही टीव्ही नाईनशी बोललात त्याबद्दल. आणि आपले प्रतिनिधी आपल्यासोबत होते हेमंत बिर्जे आणि सुमित सावंत, दोघांचेही धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर बेस्टच्या संपावरती अखेर हायकोर्टानं हस्तक्षेप करून तोडगा काढलाय आणि खरं तर एक तासामध्ये कामगारांना किंवा या कर्मचाऱ्यांना कामावरती रुजू होण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही उद्या